साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. समाजाच्या सेवेसाठी अहोरात्र झटणाऱ्या दुर्लक्षित घटकांचा सन्मान करून डिपॉल इंग्लिश मीडियम स्कूलनं मोठी सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, असं प्रतिपादन माजी आमदार तथा शिर्डी संस्थानचे माजी उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम यांनी केलंय. राहुरी फॅक्टरी येथील डिपॉल इंग्लिश स्कूलमध्ये शनिवारी समुदाय सहाय्यक गौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. याप्रसंगी माजी आमदार कदम बोलत होते. याप्रसंगी गटशिक्षण अधिकारी मोहिनीराज तुंगारे तसेच सी 24 तास वृत्तवाहिनीचे संपादक वसंतराव झावरे, प्राचार्य फादर सँटो तसेच उपप्राचार्य फादर जेम्स आदी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये राहुरी तालुक्यातील पत्रकार बांधव, महावितरणचे कर्मचारी, पोस्टमन तसेच देवळाली नगरपालिका सफाई कामगारांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक रुपाली खंडागळे यांनी केलंय. यावेळी विद्यार्थ्यांनी समुदाय सहाय्यक गौरव दिनाच्या पार्श्वभूमीवर नृत्याविष्कार आणि नाटिका सादर करत सर्वांची वाहवा मिळवली आहे. विविध स्पर्धा तसेच उपक्रमामध्ये सहभागी पारितोषिक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी योगिता भुजाडी, आयशा शेख, अनुष्का हरिश्चंद्रे, रुजुला तनपुरे यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे स्वागत रुपाली खंडागळे यांनी केले, तर इफा शेख आणि नंदिनी सूर्यवंशी यांनी आभार मानले आहेत. यावेळी AI आणि रोबोटिक्स प्रदर्शन पार पडलं आहे. AI आणि रोबोटिक्स हा विषय मुलांच्या अभ्यासक्रमामध्ये सुरू करणारी डिपॉल ही आपल्या जिल्ह्यामधील पहिली शाळा आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे राजू कांबळे, निलेश तारडे, विशाल केदारी, दिनेश दहिटे तसेच धनंजय सोहनी, आशिष शिरसाट, सुरेखा वरखडे, स्वाती आहेर, स्वाती सांगळे, नेहा जोशी, प्रियंका खराबे, सोनाली सोनवणे आदींसह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतलेत. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, राहुरी फॅक्टरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क: डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.